आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कसबे सुकेने पंचक्रोशीतील वडाळी नजीक रस्त्यावरील गट क्रमांक सातशे पंचावन्न मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात गेल्या सोमवारी बिबट्या दडून बसला होता. मंगळवार दिनांक चार मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजेपासून दुपारी अडीच वाजेपर्यंत बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार जाधव वस्तीवर सुरू होता. यात विशेष म्हणजे कसबे सुकेने येथील वनजीव संरक्षण शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ जखडून ठेवत जेरबंद केले. शरद जाधव यांच्या धाडसाचे कौतुक होत आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेऱ्यातून बिबट्याचा माग घेत अचूक लोकेशन वन जीव संरक्षण शरद जाधव, निफाड वन विभाग तसेच कसबे सुकेने आणि ओझर पोलिसांनी मिळविले. त्यानंतर मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजेपासून हे रेस्क्यू ऑपरेशन राबविण्यात आले. सुरुवातीला जाळीच्या मदतीने बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यातून बिबट्या निसटला. तिसऱ्या प्रयत्नात शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ पकडले. दरम्यान वन विभागाने बिबट्याला भुलीचे इंजेक्शन दिले व त्यास सुरक्षित ताब्यात घेतले. हा सर्व थरार तब्बल अडीच तास सुरू होता. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.